दक्षिण काशीतील नागघाटावर ज्ञानेश्वर महाराजांनी रेड्यामुखी वेद वदवून झाले सातशे एकोणचाळीस वर्ष पूर्ण. पैठणच्या दक्षिण काशीतील प्रसिद्ध नागघाटावर धर्म न्याय न्यायपीठाच्या समोरच ग्यान्या रेड्याच्या मुखातून वेद वदवून धर्माचार्यांना आश्चर्याचा धक्का देऊन पंडितांनी संन्यासाच्या मुलांना मुंजीचा अधिकार नाही अशी भूमिका घेतल्यानंतर त्यांचं गर्वहरण करून त्यांच्याकडून ज्ञानेश्वरांनी मुंजीसाठी शुद्धीपत्र मिळवले. त्यावेळी नागघाटावर हजारोंच्या संख्येने उपस्थित असलेल्या आनंदाने भारावून गेलेल्या पैठणकरांनी ज्ञानेश्वर महाराजांचा जय जयकार करून परिसर दुमदुमून टाकला. ज्ञानेश्वर बंधू निवृत्ती, सोपान व मुक्ताई हेही भारावून गेले होते. तर जुन्या पैठण मधील गोदाकाठावरील नागघाट या प्रसंगाचा कायमसाठीचा साक्षीदार झाला आहे. ही घटना शके बाराशे नऊ इसवी सन बाराशे सत्याऐंशीला शुक्रवारी घडली होती. योगायोगाने माघ शुद्ध वसंत पंचमीला दिनांक तेवीस शुक्रवारीच या घटनेला सातशे एकोणचाळीस वर्ष पूर्ण झाल्याबद्दल पुरोहित रवींद्र जोशी व गणेश जोशी यांच्या मंत्रघोषात मुक्ताई उर्फ वैष्णवी भोसले हिच्या हस्ते दगडी रेडा मूर्तीचा व ज्ञानेश्वर महाराज मूर्तींचा महाअभिषेक करण्यात आला. यावेळी बंडेराव जोशी, दिनेश पारीख, पुरोहित कमलाकर, शिवपुरी बाप्पू गर्गे, बद्रीनाथ खंडागळे, राहुल पगारे आदींनी मनोगत व्यक्त केले. राधाकृष्ण मुलांची वारकरी संस्था भक्तीनगर पैठण येथील मुलींनी यावेळी भक्तिगीते, भावगीते, राज्यगीते व राष्ट्रगीते गायली. नगर परिषद पैठणच्या ताब्यात असलेल्या नागघाटाचा विकास करण्यासाठी मराठवाडा विभागीय पर्यटन विभागाने पुढाकार घ्यावा, तर राज्य पुरातत्व कार्यालय मराठवाडा विभागाने ऐतिहासिक नागघाट राज्य संरक्षित स्मारक जाहीर करावे अशी मागणी यावेळी करण्यात आली. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी पंढरीनाथ फुलझळके, सचिन जाधव, कांता वरकड, ईश्वर मस्के, प्रभाकर गिरे, संतोष छडीदार, प्रसाद खिस्ती, मुरली साबळे, गोविंद शिंदे, अनिल सराफ, मिलिंद नाईक, लालू सराफ, सुरेश जोशी, पियुष सराफ, विष्णू ढवळे, शिवाजी तुपे, अमोल कुलकर्णी, अतुल कातकडे, शहादेव लोहारे, गणेश गुरव, रावसाहेब रोकडे, पवन जोशी, वंदाकिनी काळे, वैष्णवी बर्डे, अनुराधा गुगळे गुगरे, ईश्वरी गवळी, लीलाबाई बनसोड, सोनी साबळे, मनोज गुरव, पूनम साबळे आदींनी परिश्रम घेतले. बीजे स्टार न्यूजसाठी वृत्तनिवेदक विजय शिवगजेसह स्थानिक प्रतिनिधी गौतम सोनवणे.